ओ पप्पा, हाती येऊ द्या.
पाच लाख रुपये होते त्यांच्याकडे मग.
साला पाच लाख होते तर तू साडे काय मोठा का काय तो
तो हाती घ्यायचा आहे का तुम्हाला की कॅन्सल करायचा आहे?
पण दगड नाही मारू शकत.
ते क- कागद
माझा तो
बरं ठीक आहे ना. सगळे सगळे शेखर पाटील आहे की कोणा हरिभाऊ आहे, त्यांना यांचं म्हणणं आहे ना की हरिभाऊच्या ह्याच्यात ते हरिभाऊ उभे करा इथं.
अरे ते- ते- ते
हा.
पप्पांना सांगितलं कागद हाती घेणार आहे.
तुला नाही कोणी बोलत ना येऊन त्यांच्याकडे म्हणून त्यांना ते वाटते ना ते मग
पूर्ण परिवार माझ्या मागे आहे. बस.
मी काय म्हणत आहे,
आता तू त्यांच्या भावाचाच
अरे हा पहिला तो उरावर गेला.
माझं दोन मिनिटं
मला जरा मर्यादा चुकत साला हरामखोर चुकत काय बरोबर करो.
का आता आता का आता आईले शिवाय बसलेलं आहे.
हरामखोर गेला ते तो पोऱ्या सगळा डोक्याला बसवला तुला.
कोणत्या मुलाच्या सहन होईल?
नालायक कुठले.
बोलत आहे.
तुला काय काय धंद्या भाव दे भाव दे. साला माझ्यापेक्षा मोठी आहे का तू आता? व्हिडिओ काढ.
ओ पप्पा, हाती येऊ द्या.
पाच लाख रुपये होते त्यांच्याकडे मग.
साला पाच लाख होते तर तू साडे काय मोठा का काय तो
तो हाती घ्यायचा आहे का तुम्हाला की कॅन्सल करायचा आहे?
पण दगड नाही मारू शकत.
ते क- कागद
माझा तो
बरं ठीक आहे ना. सगळे सगळे शेखर पाटील आहे की कोणा हरिभाऊ आहे, त्यांना यांचं म्हणणं आहे ना की हरिभाऊच्या ह्याच्यात ते हरिभाऊ उभे करा इथं.
अरे ते- ते- ते
हा.
पप्पांना सांगितलं कागद हाती घेणार आहे.
तुला नाही कोणी बोलत ना येऊन त्यांच्याकडे म्हणून त्यांना ते वाटते ना ते मग
पूर्ण परिवार माझ्या मागे आहे. बस.
मी काय म्हणत आहे,
आता तू त्यांच्या भावाचाच.
अरे हा पहिला तो उरावर गेला.
माझं दोन मिनिटं.
मला जरा मर्यादा चुकत साला हरामखोर चुकत काय बरोबर करो.
का आता आता का आता आईले शिवाय बसलेलं आहे.
हरामखोर गेला ते तो पोऱ्या सगळा डोक्याला बसवला तुला.
कोणत्या मुलाच्या सहन होईल?
नालायक कुठले. तुला काय काय धंद्या भाव दे भाव दे. साला माझ्यापेक्षा मोठी आहे का तू आता? व्हिडिओ काढ.